Solapur : बोगस औषधांची प्रयोगशाळेत होणार तपासणी. आयुर्वेदिक औषध देण्याच्या नावाखाली रुग्णांच्या जीविताशी खेळ करून 200 ते 1000 रुपये फी घेऊन गरिबांची आर्थिक लूट करून तपासणी शिबिरे घेणारी टोळी माढा तालुक्यात सक्रिय असल्याने आरोग्य विभाग खडबडून जागा झाला. ताब्यात घेतलेली औषधे तपासणीसाठी पाठवण्यात आली आहेत. या प्रकरणाची गंभीर दखल तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश खांडेकर यांनी घेतली आहे. संबंधित मंडळी उपचारासाठी ग्रामीण भागात जाऊन गरीब रुग्णांच्या शिबिराच्या माध्यमातून तपासणी करून पैसे घेऊन देत असलेली औषधे आरोग्य विभागाने ताब्यात घेतली होती. ही पावडरयुक्त औषधे डॉक्टर खांडेकर यांनी सोलापूर येथील फूड अँड ड्रग्ज विभागाकडे तपासणीसाठी पाठवली आहेत. अशी शिबिरे घेणाऱ्या संबंधित टीमकडे तपासणी व औषध वाटपाबाबत कोणाची परवानगी घेतली होती किंवा कशाच्या आधारावर तपासणी शिबिरे घेतली, कोणत्या वैद्यकीय पदवीच्या आधारे रुग्णांची तपासणी केली, या संदर्भातील कागदपत्र तपासणीसाठी संबंधितांकडे आरोग्य विभागाने माहिती मागितली आहे.